बेस्ट निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँडचा बँड वाजलेला आहे. त्यामुळं लोकशाहीच्या नावे गळा काढणारे संजय राऊत आता पराभव नेमका मान्य करणार का, असा प्रश्न काही जण उपस्थित करताय. मतांची चोरी असा आरोप करणाऱ्या राहुल गांधींनी बेस्ट निवडणूक निकालावर आता बोलावं, असं राहुल गांधींच्या आरोपावर आव्हान देऊन संजय राऊतांच्या आरोपांवरून भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी त्यांना सवाल केलाय. मुंबई महानगरपालिका नेमकी कुणाच्या ताब्यात येणार असं स्पष्ट कालच बेस्ट निवडणुकीतून मतदारांनी कौल दिलाय, असं खुलं आव्हान भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी संजय राऊतांना दिलंय.
देशात आणि राज्यामध्ये लोकशाही धोक्यात आली, लोकशाहीचा गळा घोटला, अशा प्रकारचा राजकीय तमाशा करणारे संजय राऊत आज बेस्ट पतपेढीच्या निकालावर बोलत नाहीत. त्यांना मला हे सांगायचं आहे की ही निवडणूक EVM मशीनवर झाली नाही, बॅलेट पेपरवर झाली आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्यानंतर सर्वसामान्य मतदार कुणाच्या बाजूने हे सिद्ध झालं. एवढंच नव्हे तर रक्ताची नाती एकत्र आली तर भारतीय जनता पार्टीला त्याचं काही देणं घेणं नाही. ठाकरे बंधू एकत्र आले, आम्हाला त्याचं स्वैरसूतक नाही, पण एकत्र येऊनही त्यांचा बँड कसा वाजला, भोपळा हाती लागला हे कालच्या निवडणुकीमध्ये दिसून आलं. या उलट मुंबई महानगरपालिका कुणाच्या ताब्यात द्यायची आहे आणि कुणाच्या ताब्यात येणार हे स्पष्ट दर्शवणारा कालचा बेस्टचा निकाल होता. संजय राऊत निकालावर बोलत नाहीत, पण आता मला वाटतं की ठाकरे मुख्य प्रवक्ता पदाचा तरी त्यांनी राजीनामा द्यावा. महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने राज्यसभेचा सुद्धा त्यांना राजीनामाच द्यावा लागेल. पण रिकामी बडबड करणं आणि नरेटिव्ह प्रस्थापित करणं याची साक्ष म्हणजे बेस्ट पतपेढीचा निकाल होय.